हा आता हावरे सिटी रोड आहे. ठाणे स्टेशन पश्चिम 61 नंबरची बस आहे. ह्या झाडाच्या पाराला असं पेंटिंग केलेलं आहे. या रस्त्याने आपल्याला पुढे वॉटरफॉलला जायचं आहे. तर हे चिरमादेवी मंदिर आहे. पाऊस थांबल्यामुळे जरा थोडा व्यवस्थित चालता तरी येईल आपल्याला. हिरवा डोंगर दिसत आहे आपल्याला. पाऊस पडत असताना जात असेल तर सांभाळून चालायला लागेल. धबधब्याचा आवाज येतो आहे. ॲडव्होकेट सुवर्णा देशमुख.
वॉटरफॉलला आता चाललोय आपण.
केवढी अशी छोटीशी वाट आहे. या धबधब्याचा आवाज तर येतच असणार. Hidden waterfall. तर सुवर्णा, कसा वाटला हा waterfall? ठीक आहे, इथे सुवर्णा इथे बसली.
waterfall असं आम्ही एक्सप्लोअर केलं.
चंद्रभागेमध्ये काही स्नान करायला मिळालं नाही, पण या वाहत्या पाण्यात स्नान करायला आम्हाला खूपच मजा आली.
नमस्कार मित्रांनो, pramod tondwalkar ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, 2024चं आता मान्सूनला सुरुवात झालेली आहे आणि सगळीकडे जे धबधबे जे आहेत ते फुल स्विंगमध्ये आहेत. तर आता मी आलो आहे ठाण्यामध्ये, ठाण्याच्या kasarvadavali ह्या एरियामध्ये. तर इथे कासारवडवलीमध्ये एक सुंदर असा धबधबा आहे. त्या धबधब्यावरती आता आम्ही जाणार आहोत. चला तर बघूया. ठाणे रेल्वे स्टेशनपासून घोडबंदर रोडनी हे हावरे सिटी गेट 10 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. हावरे सिटी गेटपासून धबधब्यापर्यंतचे चालत येण्याचे अंतर तुम्हाला 1.5 किलोमीटरचे आहे. तर मित्रांनो, हा घोडबंदर रोड आहे आणि घोडबंदर रोडवरून इकडे पुढे लेफ्टनी तुम्ही त्या हावरे सिटीला जाऊ शकता. तिथे मागे तो waterfall आहे. तर विहंग व्हॅलीच्या इथून असा हा रोड येतो आणि हा आता हावरे सिटी रोड आहे. आता आपण हावरे सिटीच्या दिशेने चाललो आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर ठाणा रेल्वे स्टेशनवरून येत असाल तर इथे बघा, ही 61 नंबरची बस आहे हावरे सिटी. तर ह्या बसने तुम्ही इथपर्यंत येऊ शकता, लास्ट स्टॉपपर्यंत, आणि नंतर मग इथून पुढे चालत आहे. हे बघा, ही बस आहे हावरे सिटी, ठाणे स्टेशन पश्चिम. या इथे या अशा बस लागलेल्या असतात आणि तिथून उतरून तुम्ही इकडनं जाऊ शकता असं. तर आता इथे असं हे सुंदर असं ह्या झाडाच्या पाराला असं पेंटिंग केलेलं आहे आणि इथेच आपला हा एंट्री पॉईंट आहे. इथून या हावरे सिटी रोडने आपण <clears throat> इथे आता आलेलो आहोत. झाडाची जी रंगीबेरंगी पार आहे त्याच्या समोरून तुम्ही इथून बघाल, हा असा थोडासा असा कच्चा रस्ता आहे. या रस्त्याने आपल्याला पुढे वॉटरफॉलला जायचं आहे.
तर इथे हे हावरे सिटी कॉम्प्लेक्स जे आहे त्याच्या मागे हा वॉटरफॉल आहे. तर इथे आता कार घेऊन आणि टू व्हीलरनी बाकीचे कलिग्स पोचलेले आहेत. हे इथून असे सुंदर असं हे वहाळ जात आहे. इथून तुम्ही बघू शकता इथे हे बहुतेक धबधब्याचंच पाणी असावं वॉटरफॉलचं. तर हे चिरमादेवी मंदिर आहे आणि त्याच्या पाठीमागे जे कॉम्प्लेक्स दिसतं आहे, जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं तसं ते हावरे सिटी कॉम्प्लेक्स आहे. आणि इथून आता आपण पुढे जाणार आहोत. तर हे बघा, इथे आता हे मातीचा असा रस्ता आहे. आता तरी पाऊस थांबल्यामुळे जरा थोडा व्यवस्थित चालता तरी येईल आपल्याला. माती अशी घट्ट झालेली आहे. तर इथून तुम्हाला पाऊस पडत असताना जात असेल तर सांभाळून चालायला लागेल. तर आता इथून आपण आलो आणि आता इथून आपल्याला राईटला वळायचं आहे. इथे बघू शकता हा असा सुंदर असा हिरवा डोंगर दिसत आहे आपल्याला आणि डोंगराच्या वरती इथे असं धुकं, थंडी, पाऊस, मान्सून वातावरणाचं. च्या रस्त्यावरती चिखल असल्यामुळे झाडाचा आधार घेऊन आपल्याला पलीकडे जावं लागत आहे. तर इथे तुम्हाला हा बघा धबधब्याचा आवाज येतो आहे. तर आता आपल्यासोबत आहेत ह्या ॲडव्होकेट सुवर्णा देशमुख. त्या आपल्याला ह्या वॉटरफॉलच्या ट्रिपबद्दल काही सांगतील.
नमस्कार. आता आपण वॉटरफॉलला आता चाललोय आपण, तर आपल्याला कळेल आता कसं आहे.
बघूया जाऊन. हां, ठीक.
हा, बघूयात आता जाऊन.
तर इथे बघा ही केवढी अशी छोटीशी वाट आहे. हे हिरव्या दाट झाडीमधनं आपण आता चाललो आहोत. तर आता तुम्हाला या धबधब्याचा आवाज तर येतच असणार. तर कलिग्स सगळे पुढे <clears throat> गेलेले आहेत.
हा असा ठाणे जिल्ह्यामधला कासारवडवलीचा Hidden waterfall. तुम्ही इकडे एकदा नक्की यायला पाहिजे. तर हे बघा, हा काढतो काढतो. आता हे बघा, हे बाकी कलिग्स इथे आलेले आहेत. तर सुवर्णा, कसा वाटला हा waterfall? हा मस्त ना? सुपर. <laughs> ठीक आहे, इथे सुवर्ण इथे बसले. धबधबा वहाळमध्ये कन्वर्ट झालाय ना. <laughs> ही तुझी बॅग आहे ना ब्लॅक? धबधब्यावरती आम्ही अशी ही सुंदर फोटोग्राफी पण केली.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सुवर्णा देशमुख. आज आम्ही मुंबई ठाणे नियर बाय, म्हणजे ठाण्यामध्ये झालं हे वॉटरफॉल असं आम्ही एक्सप्लोअर केलं. आज एवढी मजा आली तिथे आणि एवढं सुंदर वातावरण आणि क्लायमेट इतकं छान आणि खूप धमाल केली आम्ही, एकदम मस्त. आणि तुम्ही या ठिकाणी नक्कीच भेट द्या, खूप छान आहे. म्हणजे मुंबई नियर बाय आहे एकदम आणि नक्की भेट द्या.
नंतर असे हे स्लो मोशन व्हिडिओज पण बनवले. नंतर निसर्गरम्य वातावरणात आम्ही फोटोग्राफी पण केली. ही वॉटरफॉलची ट्रिप स्वान 52चे संचालक गीत नाईक यांनी ऑर्गनाईज केली होती. तुम्हाला पण जर अशा टूरला जॉईन व्हायचे असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती त्यांना संपर्क करू शकता. काही जणांनी असे आपले मत व्यक्त केले आहे. नमस्कार, मी आर्किटेक्ट pramod tondwalkar. मुंबईमध्ये धकाधकीच्या जीवनामधना आणि असं शांत अशा ठिकाणी वॉटरफॉल म्हणजे आपल्याला असे बघायला नाही मिळत, पण हे स्वान 52 आणि गीत नाईक यांच्याबरोबर माझा हा दुसरा अनुभव आहे. फोर्ट्स ऑफ मुंबईला गेलो आणि आता हा वॉटरफॉलला आलो.
एकदम सुंदर वाटलं, एकदम एक्सक्लुझिव्ह आणि एकदम मस्त, म्हणजे खूप मजा आली.
नमस्कार, माझं नाव कैलास कानडे. स्वान 52ने आयोजित केलेल्या दोन कार्यक्रम मी आतापर्यंत अटेंड केले आहेत. मागच्या वेळेला आम्ही येऊर हिल ट्रेक केला आणि आज आम्ही वॉटरफॉलसाठी आलो आहे. पावसाळा म्हटलं की धबधबा व्हिजिट केलाच पाहिजे आणि ठाण्यात असून पण आपण जर का हा धबधबा व्हिजिट नाही केला तर आपण खूप काही मिस करतो आहे.
माझं नाव अमृता आरते. गीत नाईक आमचा लहानपणापासूनचा मित्र. स्वान 52 तर्फे त्याच्याबरोबर मी सेकंड ट्रिप आहे माझी ही. आम्ही म्हणजे पावसाळी क्लायमेट आणि वॉटरफॉल मस्त कॉम्बिनेशन आज आम्ही खूप छान एन्जॉय केलेलं आहे सगळ्यांनी.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सुवर्णा देशमुख, स्वान 52 आणि गीत नाईक यांच्यासोबत माझा हा दुसरा एक्सपिरियन्स आहे. Experience was very very good. आज मी वॉटरफॉल हे केलं, ठाण्याचं एक्सप्लोअर केलं आणि इतकं छान आली, मजा आली, एकदम धमाल.
नमस्कार, मी अमृता आरते. आज आम्ही गीतच्या स्वान 52च्या तर्फे ठाण्यामधल्याच एका धबधब्याला भेट द्यायला आलेलो आहे. कासारवडवलीच्या इथे धबधब्याला भेट द्यायला आलेलो आहे. पर्यटनाची तर आम्हाला लहानपणापासूनच मला आवड आहे, पण लांब लांब जाण्यापेक्षा आपल्या ठाण्यात जवळपास आहे जे आपल्याला कमी पैशात पण आपण तिथे जाऊ शकतो, एक्सप्लोअर करू शकतो आणि मनापासून आनंद घेऊ शकतो, अशा ठिकाणांना भेट देणं मला जास्ती आवडते. त्याच्यामुळे मी शक्यतो आम्ही पावसाळ्यामध्ये एव्हरी संडे तरी आम्ही ट्राय करतो की अशा काही जागा एक्सप्लोअर करून पर्यटनाचा मुलांना पण आपल्या कशी आपल्या जागेची म्हणजे ठाण्यातली माहिती होईल याचा आम्ही नक्कीच विचार करतो. आज आषाढी एकादशी निमित्त चंद्रभागेमध्ये काही स्नान करायला मिळालं नाही, पण या वाहत्या पाण्यात स्नान करताना आम्हाला खूपच मजा आली.
धन्यवाद. तर आता धबधब्यामधनं बाहेर आल्यानंतर इथे आम्ही हावरे सिटी गेटच्या बाहेर इथे आता बटाटे वडे आणि उपासाचं सगळं खात आहोत. <laughs> तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा स्वान 52 गीत नायक आयोजित kasarvadavali ठाण्यामधला हा धबधब्याचा व्लॉग? हा व्लॉग जर तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.